परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस मारहाणीत झालेला मृत्यू आणि केंद्रीय गृहमंत्री अमीत शहा यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेले अवमानास्पद वक्तव्य ह्याचा निषेध करण्यासाठी सोमवार दिनांक 30 डिसेंबर रोजी ठाण्यात सर्व पुरोगामी आंबेडकरी पक्ष संघटनेच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती शिव फुले आंबेडकर शाहू अनुयायी मोर्चा नियोजन समितीचे निमंत्रक तथा ज्येष्ठ आंबेडकरी नेते नानासाहेब इंदिसे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळेस राजाभाऊ चव्हाण, भास्कर वाघमारे, सुनील खांबे, सुखदेव उबाळे, आबासाहेब चासकर, पंढरीनाथ गायकवाड, गोविंद पठारे, प्रल्हाद मगरे, जयवंत बैले, शंकर जमदाडे, समाधान तायडे, राहुल घोडके, लोभसिंग राठोड, विशाल ढेंगळे, बाबासाहेब येडेकर, डाॅ. प्रमोद जाधव, सुरेश कांबळे, अशोक कांबळे, विमलताई सातपुते, सुमनताई इंगळे, दैवशाळा हराळे आदी शिव फुले शाहू आंबेडकर अनुयायी मोर्चा नियोजन समितीचे निमंत्रक उपस्थित होते. नानासाहेब इंदिसे यांनी यावेळी सांगितले की सोमनाथ सूर्यवंशी हा कायद्याचा अभ्यास करणारा विद्यार्थी होता, त्यामुळे तो कायदाबाह्य काम करण्याची शक्यताच नाही. मात्र पोलिसांनी त्याला खोट्या गुन्ह्यात अडकवून कस्टडीत डांबले आणि त्याला बेदम मारहाण केली. या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. तसंच पोस्टमार्टम अहवालही परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयाने दिला असतानाही पोलिसांनी दिलेल्या खोट्या माहितीच्या आधारे सभागृहात सरकारच्या वतीने चुकीची माहिती देण्यात आली. या प्रकरणातील पोलीस अधिकाऱ्यांना बडतर्फ करून IPC 302 तथा BSS 103(1) अन्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी. तसेच अमीत शहा लोकसभेत द्वेषातून डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत अपमानकारक विधान केले आहे, मात्र अद्यापही त्यांनी माफी मागितली नाही. त्यांनी देशाची माफी मागावी तसेच त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळातून काढून टाकावे या मागणीसाठी हा मोर्चा आहे. हा मोर्चा सकाळी 10:30 वाजता ठाणे स्टेशन येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून निघणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज पथ मार्गे तळापाळी येथे शिवरायांना मुजरा करून टेंभी नाका मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ह्या मोर्चाची सांगता होणार आहे. या मोर्चात हजारो लोक सहभागी होतील असेही नानासाहेब इंदिसे यांनी यावेळी सांगितले.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय.
भारत देशाच्या राज्य संविधानाच्या आपल्या संसदेच्या राज्यसभेमध्ये भारत देशाचे सन्मान्य गृहमंत्री येते कर बाबा, सन्मान्य गृहमंत्री अमित शहाजी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे घृणास्पद वक्तव्य केलेलं आहे राज्यसभेत 17 तारखेला, 17 डिसेंबरला, त्याचप्रमाणे परभणीच्या संविधानाच्या प्रति तोडफोड प्रकरणी जे आंदोलन परभणी शहरात पेटलं, त्यानंतर 15 तारखेला पोलिसांनी भीमनगरमध्ये कोबिन ऑपरेशन चालू केली. त्याचं चित्रीकरण करण्यासाठी सोमनाथ सूर्यवंशी करत असताना त्यांना तिथल्या 3 पोलीस अधिकाऱ्यांनी जबरदस्त मारहाण केली आणि मारहाण झाल्यानंतर त्याची पोलीस कस्टडी घेतली. त्यानंतर त्याचं मृत्यू न्यायालयीन कोठडीमध्ये त्याचा मृत्यू झाला. म्हणजे आमचं म्हणणं असं आहे की आंबेडकरी जनतेचं त्याला जबराने मारहाण करीत असताना त्याच्यावर 307 पूर्वीचा 307 आत्ताचा संविधानाच्या आपल्या भारतीय न्यायव्यवस्थेचा 23चा 109 आणि आत्ताचा 103(1) याप्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, त्या पोलीस अधिकाऱ्यांना बडतर्फ करावा, या मागणीसाठी आमचं हे मोर्चा आंदोलन आहे. आणि तरी अमित शहाजींना ताबडतोब यासंबंधी माफी मागण्यासंबंधी हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.